जर आपला खांदा वारंवार सटकत आहे, आपला शोल्डर रि रिकरंट डिस्लोकेट होत आहे, तर तुम्हाला बँकार्ट सर्जरी या ऑपरेशनची आवश्यकता आहे. यंग लोकांमध्ये किंवा जास्त स्पोर्ट करणाऱ्या व्यक्तींमध्ये जर सांधा वारंवार सटकत असेल तर अशा रुग्णांना बँकार्ट सर्जरी ही शस्त्रक्रिया लागू शकते. या शस्त्रक्रियेमध्ये आपल्या खांद्याच्या समोरील जो सपोर्ट असतो, ज्याला लॅब्रम म्हणतात, त्याला दुर्बिणीद्वारे म्हणजेच की होल शस्त्रक्रियेद्वारे रिपेअर केलं जातं, जेणेकरून आपला सांधा समोरच्या बाजूने सटकत नाही, त्याला सपोर्ट मिळतो. ही शस्त्रक्रिया जास्त चिरफाड न करता अत्यंत छोट्या टाक्यांमध्ये म्हणजेच की होल सर्जरीने केली जाते. या शस्त्रक्रियेनंतर व्यवस्थितपणे फिजिओथेरपी केल्यानंतर, बँकार्ट रिपेअरनंतर आपण आपल्या स्पोर्टमध्ये व लाईफमध्ये पुन्हा कमबॅक करू शकतात. जर आपल्याला रिकरंट शोल्डर डिस्लोकेशनचा त्रास असेल तर आजच आपल्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन बँकार्ट सर्जरी या विषयावर सल्ला घ्या. धन्यवाद.